भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील देवाडी येथील क्लोरीन ड्रग औषध निर्मिती कारखान्यातील रसायनयुक्त पाणी जवळच्या नाल्यात सोडत असल्याने नाल्याचे दूषित पाणी लगतच्या शेतकऱ्यांच्या शेतात तसेच वैनगंगा नदीपात्रात जात असल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात देखील आले आहे. सोबतच शेतकऱ्यांचे नुकसान होत असल्याची तक्रार स्थानिक शेतकऱ्यांनी वारंवार जिल्हाधिकारी यांच्याकडे केली.
अ, देवाडी ह्या पाच किलोमीटर अंतरावर गाव असलेल्या या ठिकाणी लागूनच क्लेरीयन ड्रग्स कंपनी केमिकलयुक्त असा या ठिकाणी पाणी सोडते नाल्यामधनं आणि ते शेतकरी जे लागून आहेत तिथले नहराला लागून, त्या नहराला लागून असलेल्या शेतपिकांच्या पूर्ण नुकसान होत आहे आणि त्यांच्या शेताला काही उत्पन्न होत नाही आहे. त्याच्यातून पूर्ण त्यांच्या शेतीच्या माल पूर्ण त्या पाण्या केमिकल पाण्यामुळे उद्ध्वस्त होत आहे. अशा पद्धतीच्या तक्रारी अ, ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी मला केलेल्या आहेत. आपण जर बघितलं मागच्या ठिकाणी तर पूर्ण केमिकलयुक्त पाणी आहे. कंपनी प्रशासनाने यावर कोणत्याही आजपर्यंत कारवाई केली नाही किंवा त्या ठिकाणी कोणताही तोडगा काढलेला नाही. प्रदूषण नियंत्रण मंडळ बोर्डचे अधिकारी येतात, पाण्याचे नमुने घेऊन जातात, परंतु त्याच्यावर कोणताही असा ठोस निर्णय घेतला जात नाही. स्थानिक प्रशासनाने यांनी तक्रारी केलेल्या आहेत ग्रामपंचायतांना सगळ्या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणी कोणताही तोडगा काढला जात नाही. सगळे यामध्ये साटालोटा आहे की असा सं शंका मनात वाटत आहे. कारण प्र पाणी जेव्हा प्रदूषण आहे असल्याने, केमिकल असल्याने इथले स गायढोरं, जाना जानवरं पाणी पितात, तर असे अनेक दगावलेले असल्याच्या यांनी स्थानिक शेतकऱ्यांनी याबद्दल सांगितलेलं आहे. तर मी शा महाराष्ट्र शासनाला आणि जिल्हा प्रशासनाला, कलेक्टरला, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की यांनी या माध्यमातून शेतकऱ्यांची व्यथा ऐकून स्वतः या मौकास्थळी येऊन पाहणी करावी आणि यांना या शेतकऱ्यांना इथला न्याय द्यावा अशी मी या ठिकाणी मागणी करतो.
देवाडी या हद्दीत क्लेरीयन ड्रग कंपनी म्हणून कंपनी आहे. त्याच्यात जो सांडपाणी आहे, केमिकलयुक्त पाणी, तो नाल्यात फिल्टर केल्याने नाल्यात सोडला जातो. तो पाणी शेतकरी आपल्या माल पिकासाठी शेतात घेतात आणि त्याचा फटका का शेत शेतकऱ्यावर बसतो आणि त्याच्याने गहू, हरभरा असे काही पिकं आहेत ते फार नुकसान होतात, ते मतलब गळून जातात, सडून जातात. त्याचे काही दुष्परिणाम आहेत. जसे पाणीचे, आमच्याकडे पाणी आहेत नाल्याला, ते एवढा वास मारते ज्याची काही हद नसे. लोक हातात जर हात टाकला त्याच्यात तर तो जेवण नाही करू शके, एवढा वास, खराब पाणी आहे तो.
हे इथे देवाडी क्षेत्रात क्लेरीयन ड्रग कंपनी आहे. हिच्या सांडपाणी नाल्याला भरपूर प्रमाणात वाहतो केमिकलयुक्त. त्याच्यामुळे पूर्ण क्षेत्र नाल्यापासून पाचशे मीटरपर्यंत विहिरीच्या पाणी आणि शेती पूर्ण खराब झालेली आहे. याची कंप्लेंट वारंवार दहा पंधरा वर्षापासून करत असून प्रशासन त्याच्याकडे लक्ष देत नाही. आता हे चौदा पंधरा तारखेपर्यंत याच्याकडे लक्ष दिलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
मात्र गोरगरीब शेतकऱ्यांची व्यथा कोणीही ऐकत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत असल्याने शेतकऱ्यांनी मरावं की जगावं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र जिल्हाधिकारी किंवा पर्यावरण विभाग कंपनीवर कारवाई करत नाही, त्यामुळे प्रश्न निर्माण झाला आहे.